मद्यधुंद रिक्षाचालकाने मारली पोलिसाला थप्पड. ulhasnagar thane येथे सात सप्टेंबर रोजी एका तरुणीच्या गाडीला rikshaw चालकाने धडक दिली असल्याची त्याची विचारपूस व आपले कर्तव्य करण्यास सदर police महाशय rikshaw चालकाजवळ आल्यावर विचारणा करीत असताना दोघांमध्ये थोडीशी बाचाबाची झाली आणि या rikshaw चालकाने चक्क पोलिसांच्या कानाखाली लगावली. नंतर या दोघांमध्ये सिनेस्टाईल मारामारी झाली असल्याची घटनेचा व्हिडिओ समोर आला आहे. अशा घटनांमुळे राज्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित आहे का हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता या rikshaw चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, परंतु दिवसाढवळ्या घडलेल्या या प्रकारामुळे सामान्य नागरिकांना मात्र भयभीत होऊन राहावे लागणार असल्याचे दिसत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.